हा बघा, हा बोंबीलचा वाटा आहे ना, दोनशे रुपयाचा बनवलाय दादानी. परस मासा
शंभरला
शंभर रुपयाला वाटा. आणि सुरमई कशी देतात? पाचशे रुपये किलो सुरमई. सुरमई फ्रेश आहे.
तर आज हॅपी मेन्स डे आहे, तर सर्व मेन्सला हॅपी मेन्स डे.
चिकन बाबा बाबा कसला मोठा आहे बघा. या बर्गर खायला. एकदम लजीज. नमस्कार सर्वांना. तर आज आपण आलो Uran Naka Panvel fish market खूप दिवसानंतर. तर आता आपण मार्केटमध्ये पोहोचलो आहोत. हे बघा, इथे मासले वगैरे घेतले आणि असे गावा ठिकाणी जातात विकायला. पनवेल उरण नाका फिश मार्केटमध्ये. मार्केट तर भारी लागलेलं आहे. अरे भाई, कुठं आहे तू? हा? आलो आलो. हा बाबा, मांदिली बघा कितीला आहे ते वाटा? दोनशे रुपयाची मांदिली बघा किती आहे ती. काय कशा काय आज कोलबी Bombil हा सुरमई नंतर काढशील का? चालू येते मी. मार्केट तर चांगलं लागलेलं आहे. सुरमई बघा मस्त फ्रेश आहे. कितीला येते ही सुरमई? सातशे रुपयाला. तरी किती किलो? एक किलोच्या वरती. सातशे रुपयाला एक पीस. छान. आणि कोलंबी पाचशे रुपयाला कोलंबी. कितीला येते Bombil? हजार रुपयाला. हजार रुपयाला बोंबीलची पाटी. ही बघा. हा बघा, हा बोंबीलचा वाटा आहे ना, दोनशे रुपयाचा बनवलाय दादानी. काय बोलतो बाकी ठीक ना? दोनशे रुपयाचे Bombil बघा किती आहेत. आठवडाभर संपायचं नाही एवढं Bombil आहे दोनशे रुपयाचं.
मस्त खावा.
हा परस मासा
शंभरला
शंभर रुपयाला वाटा वरस मासा.
कशी आहे वाम? कशी आहे? कशी आहे?
अडीचशे अडीचशे
आहे, हा अडीचशे रुपयाला, अडीचशे रुपयाला वाम.
आलाय म्हणून कोण आहे?
हा पत्रकारवाला आहेत, तुम्हाला सगळ्यांना आता टीव्ही वरती दाखवते.
सगळ्यांना कधी दाखवतो?
आणि Bombil कसे आहेत?
हजार रुपये पाटी.
हजार रुपये, सात आठ किलोची असणार. ओके, आठ किलो, आठ किलोची पाटी. ते करली कशी आहेत?
सगळ्या तीनशे रुपये.
सगळी तीनशे रुपयाची करली बघा. मासं कसं म्हणजे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाचे मासे. काही जवळ माकले आहेत, दाखवते आपल्याला. हा कसे देता हे?
ही पाचशेला वाटा आहे, कमी होणार.
पाचशे रुपयाला वाटतं, कमी होणार. आणि हा बाला मासा कसा आहे?
आम्हाला दीडशेला एक आहे.
दीडशे रुपयाला एक आहे बाला मासा. जोडी कितीला?
सव्वा दोन होणार. सातशे म्हटली कमी होणार.
सातशे रुपयाला आहे, कमी होणार. ओके.
तरी दीडशे होते
सुरमई कशी देता हो?
ही पाचशे दिली.
पाचशे रुपयाला. अरे वा, एक किलो पर्यंत असेल ना? हो, एक किलो पर्यंत. छान, thank you. आज Bombil भरपूर आहेत मार्केटमध्ये. कशी देता हो पाटी?
बाराशे.
हजार रुपये. बाराशे, बाराशे रुपये हजार रुपयाला देतात.
बाराशे हजारला देतो.
अ, कशा काय रेट आहे सगळ्याचा? बाराशे रुपयाला एक पीस. किती किलोचा असेल तरी पण एक? दोन किलो अडीच किलो, दोन अडीच किलोचा आहे. दोन अडीच किलोचा सकला मासा बाराशे रुपयाला. आणि सुरमई कशी देतात? पाचशे रुपये किलो सुरमई. मस्त फ्रेश आहे ती वेलीस, सुरमई फ्रेश आहे. हा सात ते आठ किलोची हजार रुपयाला पाटी. मस्त फ्रेश फ्रेश Bombil काशीनाथ जवळ घ्यायला या. पंधराशे रुपयाची पूर्ण कोलंबीची पाटी बघा. ही किती किलोची असेल मग? पाच किलो. हे बघा इथे बांगडे आहेत. ताई कितीला आहे वाटा?
वाटा आहे सहाशे रुपये.
सहाशे रुपयाचा, पाचशे रुपयाला देणार. मस्त बांगड्यांचा वाटा लावलाय बघा, पाचशे रुपयाला देणार. आणि कोलंबी
कोळंबी पूर्ण दोन हजार.
दोन हजार रुपयाची. किती किलो आहे? पाच किलो दोन हजार रुपयाची कोलंबी. कसे आहेत दादा पापलेट? अकराशे रुपये. किती पीस येते एक किलोमध्ये? चार पीस. ओके. आणि कोलंबी? चारशे. कोलंबी द्या मला एक किलो आणि एक पापलेट द्या एक चांगली साईज करून, एकच पीस द्या. हां चालेल.
तर रावस कसं देता हो? सातशे रुपये किलो रावस. कोलंबी साफ करून पाहिजे हा. किती पीस येतील एक किलो मध्ये तरी पण? पन्नास पीस येतील एक किलो मध्ये, चारशे रुपये किलो. तर आपण रेसिपीसाठी ना कोलंबी घेतो दादाकडनं आणि पापलेट घेतोय. हे जास्त येतील पीस ना मग एक किलो मध्ये?
ए
हाय,
सबस्क्रायबर आहे तुझा. काय रोजचं बघतो, मस्त व्हिडिओ असतात तुझ्या.
thank you thank you thank you. कुठं
मी करंजाला राहतो, मी पेठचा, पेन पेन आमटे.
कर? अच्छा, पेनचा करंजर. अच्छा अच्छा अच्छा.
हा, करंजाला राहतो.
काय मच्छी घ्यायला आलो का आज?
कोण मच्छी घ्यायला स्पेशल स्पेशल आज आज आणि गुरुवार सुरू होतील ना.
आज बुधवार स्पेशल बनवत आहे ना? हा बरोबर, गुरुवार सुरू होतील.
हा, त्याच्यामुळे मग आजचा दिवस खायचा, नंतर नाही.
ओके ओके, thank you ओळख दिल्याबद्दल thank you.
चल चल भावा, फुल Support आहे तुझा. आज तर तू बिंदास करत राहा.
हां हां, thank you.
लोक काय बोलतात त्याकडे लक्ष देऊ नको.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, thank you.
हा.
तर चला आता आपण कोलंबी घेऊया आणि जाऊया घरी. तर हे बघा इथे दादा आहेत. नमस्कार दादा. तर आपल्याकडनं ना मसाला ऑर्डर केला होता, फर्स्ट टाइम ऑर्डर केलाय ना?
फर्स्ट टाइम ऑर्डर केलं.
तर आता मसाला तुम्हाला दिलाय, तर फीडबॅक नक्की द्या. हा चला दादा, thank you.
चालेल चालेल.
खाडीतली कोलंबी आहे बघा इथे. कितीला येतं वाटा खाडीची कोलंबीचा?
हे सगळे दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला का सगळं?
मासे पण भारी आहे.
मासे पण बघा जिवंत आहेत.
जिवंत आहे ते.
कसा आहे वाटा?
वाटा चारशे रुपये.
चारशे तीनशे रुपयाला देणार.
नाही घे तीनशे आले ते.
अरे वा, छान वाटा आहे. पातली कोलंबी खाडीतली बघा.
हे करा पुन्हा.
ही कोलंबी ना खायला खूप टेस्टी असते. मार्केटमध्ये आलं ना, या मावशीजवळ असतेच कोलंबी. तर हे बघा इथे Bombil आहेत, दोनशे रुपयाला वाटा आहे बोंबीलचा. बोंबीलची साईज बघा,
आपल्या युट्यूबवर दादा म्हणून लावून काय
म्हणून लावून दिले का?
अजून लाव दोन.
नाही नाही नाही, नको नको, ए नको नको ताई नको. मेन म्हणजे एवढं खाली पण पाहिजे ना मासली. बापरे.
का सोळाशे.
पोटभर खाशील.
हम्म. हा हा,
हा बघील ती.
ओके, दोनशे ना? हे बघा इथे दादा भेटलेत. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, संदीप कोलंबे,
संदीप दादाचं नाव. आणि आपल्याला ओळख दिली, आपल्या व्हिडिओ बघतात.
कर्जतवरून.
कधीपासून?
व्हिडिओ आम्ही बरेच दिवस बघतो, सहा सात महिन्यापूर्वीपासून बघतो.
सहा सात महिन्यापासून बघताय आणि आपल्याला ओळख दिली मार्केटमध्ये.
हो,
Thank you so much. असाच प्रेम आणि असाच सपोर्ट राहतो.
खूप छान वाटलं भेटून, वाटलं नव्हतं भेट होईल.
Thank you. अच्छा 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 अच्छा, चला thank you.
Thank you.
आता ना आपण घरी आहोत आणि जेवढे पण रात्री पार्सल आपण पॅक केले होते ना त्यांना सर्वांना आता ॲड्रेस लावतोय मी, कारण आता कुरिअर द्यायला जायचं आहे डी टी सीमध्ये. आणि बघा स्नेहाने आज मला नाश्त्यामध्ये दिलाय अंडा आणि ब्रेड, ब्रेड बटर अंडा.
अरे तुम्ही बनवला? Wow, thank you. सानूनी बनवलं माझ्यासाठी. काय झालं तुला? तुम्ही पण बनवलंस? Thank you. सगळ्यांचे मसाले बॅगमध्ये मस्तपैकी पॅक केले. तर आता मी कुरिअर करायला जातो आणि जाता आता पसारा बघा स्नेहाला किती दिलं आहे ते मी सगळा आता तिला साफ करायला लागेल. मार्केटमधनं येता वेळेला हार पण आणलाय महाकाल बाबांसाठी. तर सर्वात पहिले ना आपण पार्सल कुरिअर करून येऊया. आता संध्याकाळचे पावणे पाच वाजलेत, मस्तपैकी रेडी झालोय. हे बघा स्नेहा पण मस्तपैकी रेडी झाले.
हो, मी घातला ब्लॅक वाला टी शर्ट आणि सानूनी घातला बघा, आईनी पाठवलं त्याच्यात, किती सुंदर दिसतं ना.
वा, सुंदर दिसतंय.
हा, आई आई मी आई बोलते, तू आजी बोलू शकते, आई पण बोलू शकते.
आई आ, हा हम्म छान दिसते, मस्त वाटते.
मस्त दिसते ना उलटा.
माखन बनवलं.
हो छान, हा मस्त. तर आता आम्ही निघालो बर्गर खायला. आज ना बर्गर खाण्याचा आम्ही प्लॅन केलेला आहे मॅकडी मध्ये ना, इथे उलवेमध्येच आहे.
हो, मॅकडी कधीच केलेला तो, कधी प्लॅन केलेला आपण लास्ट, आता म्हणजे चार पाच दिवस झाले तेव्हा केलेला.
हा
ब्लॉग मध्ये सांगितलं सुद्धा होतं, पण आम्ही एवढे बिझी होतो की तिथे जायलाच नाही मिळालं.
हा
तर आज हे बोलले चल स्नेहा बर्गर खायला जाऊया. मला वाटतं खूप टाइम झाला पण बर्गर नाही खायला ना.
हो, बाहेर जाण्याच्या अगोदर बाबांचा दर्शन करून घ्या आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल. बाबांसाठी पनवेलमधून हार आणलाय गुलाबांचा मस्त, कारण आता उलवेमध्ये हार भेटतच नाही. बघा कसा हार आहे,
वाव, एकदम मस्त.
छान आहे ना.
घ्या तिथे.
इथून तोडायला लागेल नाही ना?
नाही,
लाडच तर पाहिजे ना, फुसका नको आहे.
अच्छा तुला फुसकं नको आहे का?
ते काय
थांब, तोडायलाच लागेल, असं पकड.
तोडायला लागेल.
बाहेर बघितलं.
तर चला बाबांना हार लावूया आता, बरोबर आहे ना? बाबांना मस्त हार लावून झालेला आहे. तर आम्ही आता पोचलो इथे मॅकडी मध्ये, उलवे सेक्टर किती, अठरा ना?
अठरा आहे ना का सतरा आहे?
हा सेक्टर अठरा आहे. हे बघा इथं सतरा आहे का?
सतरा आहे ना? So big so
तर चला जाऊया आणि मस्त बर्गर खाऊया. तर आता आम्ही आतमध्ये आलो मॅकडी मध्ये, डिसाईड करतोय काय घ्यायचा. काय तू सांगू कोणता करणार? चिकनवाला.
तर आज हॅपी मेन्स डे आहे, तर सर्व मेन्सला हॅपी मेन्स डे. माझ्या मेनला पण हॅपी मेन डे.
म्हणून म्हणून तुला आणि सानूला बर्गर खावायला आणली मी.
अच्छा असं आहे, तुम्हाला माहीतच नव्हतं, मी आत्ता सांगितलं.
नाव समज ना, त्यासाठीच आणले, त्याच्यामुळेच आणले तुम्हाला.
तर मेन्स डे तर माझ्याकडून तुम्हाला treat.
Okay, thank you thank you thank you. चला हा शेक राहिलाय ना, स्ट्रॉबेरी शेक.
स्टार्ट करूया. आमचा शेक राहिलाय, ठीक आहे, येईल तोपर्यंत.
काय काय सांगितलं आपण? हे काय?
नगेट सांगितलं चिकन तुम्हाला आणि चांगलं बर्गर, मला बर्गर आवडत नाही.
अच्छा हे बघा नगेट्स, चिकन नगेट्स.
शेक सांगितलंय, चांगले आहेत नगेट तुमचे.
इकडे काय? वा, बर्गर बघा.
तुमचा आणि सानूचा बर्गर आहे. तुम्हाला बिग साईजचा मागितलाय आणि सानूला मीडियम. बघू.
याला इकडे ठेवायला लागेल कोक. कसं आहे? छान आहे. सानू कसं आहे? तू खाल्लास? चला मी पण खातो. हम्म, एकदम लजीज.
स्ट्रॉबेरी शेक.
कसं आहे? आवडला? भरपूर टेस्टी आहे. अरे वा, सानूला आवडला. मना पण एक शिप्पाचा मग.
मस्त.
हम्म, हे संपले का काय?
हा वा.
आहेत आहेत.
आणि यांचं अजून एक गोष्ट, महिन्यातून एकदा के एफ सी खायची.
काय? हा,
यांना आवडते भरपूर, मला एवढी आवडत नाही, एक दोन पीस खाते एक दिवस.
जाऊया मग के एफ सी खायला एक दिवस.
हा,
आली बारी बर्गर वरती. कसं आहे?
टेस्टी आहे.
माझ्यासाठी लार्ज स्नेहाने ऑर्डर केलाय बर्गर
मला आज आवडते ना मोठा.
चिकन. बाबा बाबा कसला मोठा आहे बघा. या बर्गर खायला. एकदम लजीज. खाऊन घेतो.
बघा ऑलमोस्ट सर्व फिनिश झालेलं आहे. मस्त पोट भरून यांनी खाल्लाय. बोलते बस बस झालं स्नेहा. आता हे पण शेक पण पिऊन टाका एवढं असतं ना.
नाही, अजून एक खाला असता, पण कसं आहे सकाळी मावरा आणलाय, मग तो कोण खाईल मावरा, म्हणून एकामध्ये समाधान घेतलेलं आहे.
बरोबर. हे बघा सानूचा पण सगळं खाऊन झालं. चिकन आहे आता ती खाणार.
सानूने पण खाला.
पॅटीस कोण खाणार आहे?
काम तमाम, फिनिश, टाटा बाय बाय.
चला जाऊया.
चला.
तर आम्ही कसं बर्गर वगैरे खाला, बाहेर निघालो. तिथे मार्केट पण लागला होता आज, अं, बुधवारचा मार्केट. पण आम्ही काय विचार केला, जे काय बघायचं होतं पण ते बरोबर नव्हतं आम्हाला जे पाहिजे होतं. तर आता आम्ही चालू लिचूसाठी बॅग घेण्यासाठी. जसं आपण बघा बाहेर येतोय तर आज मला असं वाटत की लिचूला बाहेर घेऊन जाऊया. आणि कधी कधी असं वाटते आपण जसं थोडं घरातून बाहेर निघालो की तिला पण घेऊन जावा बाहेर. तर तिची जी पहिले बॅग होती ना आमच्याकडे होती, ती खराब झालेली, गंज बिंज लागलेला. तर कसं ती फेकून दिली मी, कारण लिचू कसं मग टंग लावणार आणि तिच्या पोटात जाणार, परत ते इन्फेक्शन बनायचे चान्सेस असतात. तर आता मी ऑनलाईन घेतली बॅग. हे बोले दुकान आहे, आपण जाऊया तिथे आणि बघूया लिचूसाठी बॅग मिळते का.
ऑनलाईन पण तेवढीच प्राइस असते, ऑफलाईन पण तेवढीच प्राइस.
हा सेम प्राइस असते, पण इथे कसं आपल्याला चेक करता येते ना घेताना. ऑनलाईन मध्ये मी लास्ट टाइम मागवलं, बरोबर नव्हती एवढी ना, म्हणजे तिला ना श्वास घ्यायला त्रास व्हायचा लिचूला, थोडी चपटी होती, फुगलेली पाहिजे असं व्हेंटिलायझेशन साठी. तर चला आता बघूया, तिला बॅग घेऊया आणि जेव्हा पण आपला थोडा थोडा टाइम मिळेल तिला पण असं बाहेर घेऊन येत जावं आपण.
तर आलो आम्ही आता लिचूसाठी.
बॅग घेण्यासाठी
कमी झाले ना.
बर्ड बर्डचा पाहिजे.
बर्ड का बैग तो नहीं है, कैट का बैग है वो.
कॅट काय?
हाँ, कैट का है वो, जो देख रहे हो ना, वो कैट का है वो.
साठी बघा हे घेतले टॉईज ना.
हो,
बॅग नाही भेटली पण बॅगची ऑर्डर देतोय आपण.
बघतोय आता आहे का त्यांच्याकडे.
भेटेल का?
हाँ, थर्स फ्राइडे मिलेगा.
Okay, Friday, next Friday, ये फ्रायडे परवा.
Friday, next Friday. अरे आज क्या है? ओके, आज वेडनेसडे.
ओके ओके चालेल, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, चलेगा.
आता ना आम्ही घरी आलो आणि स्नेहा ना लिचूसाठी फॉर्म्युला तयार करते.
कारण कसं असतं, आपण जेव्हा घरी नसतो ना, ती अजिबात काहीच खात नाही, मग तिला ते भरवायला लागतं म्हणून.
हा बघा कशी ओरडते.
भूक लागली लिचू?
चले, very good Lichu, Lichu good girl.
चल चल बाहेर चला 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 चला. बोलते बघा, इथे बसवा खाली. ये सांग, काय आला हिला? काय झाला?
Lichu काय नाही झालं.
बसव तिला, बस.
आता बघ कशी फिरते, हे हे खेचते.
अरे भूक लागली.
बघा लिचू कशी खेळते आता बॉल सोबत.
तुझी घेत नव्हती ना,
हा आता घेतलं तिने बघा, बरोबर ती आता खेळणार. हे याचे आणि हे बर्ड्स असतात ना, यांना असेच टॉईज काही ना काही लागतात, मग ते बरोबर खेळतात त्याच्यासोबत.
त्यांना असंच लागतं.
पप्पा कसे शूट करतात ते कोणालाच नाही माहित.
अरे ती बघा लिचू आधी.
लिचू, हे काय आहे? बॉल आहे तुझा, बॉल आहे बाबू. कुठला कलर आवडला तुला? कुठला कलर आवडला?
पर्पल कुठे आहे?
ग्रीन.
हा एक आहे पर्पल.
पर्पल कुठे आहे?
तर चला आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बस फिश मार्केटमध्ये गेलो, मासले आणले, मग नंतर बर्गर खायला गेलो.
हो,
खूप दिवस झाले बर्गर खायला नव्हता म्हणून गेलो, खूप दिवसाची इच्छा होती.
आणि आता मार्गशीर्ष स्टार्ट होणार आहे परवापासून, माझा एक महिना उपवास.
हा तर तुम्हाला कोणाकोणाला मार्गशीर्षचा एक महिना उपवास असते हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा.
हो,
तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.